नमस्कार मंडळी, तर हा आहे होळी आणि धुलिवंदनाचा व्लॉग. तर आज मी तुम्हाला दोन्ही दिवसाचा हा कंबाईन असा व्लॉग शेअर करत आहे. तर सण आहे म्हटल्यावरती आपल्या घरामध्ये स्वच्छता करणं, आपला देव्हारा स्वच्छ करून घेणं, देव छान मस्त असे उजळवून घेणं, ह्या गोष्टी आल्यास. त्यामुळे तुम्ही बघू शकता मी आज सगळं देवपूजेचं साहित्य, देव छान असे स्वच्छ करून घेतले होते आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही देवांच्या मूर्ती बघू शकता. ह्या रुपेरीने मी क्लीन केल्या आहेत, त्यामुळे छान अशा त्या मस्त अशा चमकत होत्या. तर हे पूजेचं साहित्य देव मी कोरड्या फडक्याने छान असं पुसून वगैरे घेतले होते आणि त्यानंतर मी देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आज वेगळी वस्त्र घालणार होती. तर आज मी छान अशी मस्त नेहमी आपण रंगीबिरंगी कलर मी ठेवते, तुम्ही बघताच. तर ह्यावेळी म्हटलं छान असा आपल्याला मस्त शांत रंग आज वापरूया, तो म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता सफेद पांढरा रंग. तर हा एक्झॅक्ट माझ्याकडे व्हाईट किंवा पांढरा रंग नाही आहे, त्याच्यामुळे हे बेज कलर बोलू शकतो आपण किंवा white colour, off white colour जो असतो, तर त्याची ही थोडीशी शेड असलेल्या माझ्याकडे ज्या वस्तू आहेत किंवा जी वस्त्र आहेत त्यांचं मी आज कंबाईन असं वेगवेगळी वस्त्र वापरून डेकोरेशन केलं होतं. तर बैठकीसाठी सुद्धा मी असं व्हाईट आणि मागेसुद्धा ऑफ व्हाईट कलरचं जे माझ्याकडे नेटचं वस्त्र आहे ते मी वापरलं होतं. आणि आज बाळकृष्णाला तर तुम्ही मी काय सांगू, आज तर त्यांचाच दिवस असल्यामुळे त्यांना खूप छान असं सजवणं हे तर गोष्ट आलीच. त्यामुळे त्यांना दिवाळी म्हणा, जन्माष्टमी म्हणा, होळी म्हणा, ह्या सर्व सणांना त्यांना एखादा तरी मी नवीन ड्रेस घेतेच. तर ह्या वर्षीसुद्धा मी त्यांना असा छान कलरफुल, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या व्हाईट रंगावरती वेगवेगळ्या रंगाशी अशी ही सुंदर सुंदर फुलं केलेली आहेत, त्याला छान अशी डायमंड लावलेले आहेत. तर असा हा छान असा ड्रेस मी त्यांना ॲमेझॉनवरून ऑनलाईन मागवला होता आणि खरंच खूप सुंदर दिसत होता त्यांना हा ड्रेस. इतका सुंदर, मी तुम्हाला काय सांगू, माझीच दृष्ट त्यांना लागेल की काय असं मला वाटत होतं. खूप कलरफुल असा मस्त ड्रेस होता. तर तुम्ही मागचे पण माझे व्लॉग पाहिले असतील तर तुम्हाला आठवत असेल की जानेवारीमध्ये मी युनिव्हर्सल ट्रेड एक्सपोच्या एक्झिबिशनमध्ये गेले होते. तर तिथून मी ही छोटीशी अशी होळी म्हणू शकतो आपण किंवा लोहरीसाठी ही जी छोटीशी पणती मिळते ही आणली होती. आणि त्यावेळीसुद्धा मी हिचं म्हणजे दहन केलं नव्हतं, कारण की मला ही होळीसाठी म्हणून ठेवायची होती. आणि ह्यावेळीसुद्धा मी तिचं दहन केलेलं नाही आहे, कारण आपल्याला असं जेव्हा काही सजावट करायची असते, डेकोरेशन करायचं असतं काही सणांच्या निमित्ताने, तेव्हा तिचा आपण वापर करू शकतो. त्याच्यामुळे आज आपण म्हणू शकतो की ही छोटीशी गुढीपाडव्याला जसं आपण मिनी गुढी वापरतो तसंच ही मिनी होळी आहे <laughs> असं आपण समजू शकतो. तर त्याचं होळीचं हे प्रतिकात्मक रूप म्हणून ह्याला मी देव्हाऱ्यामध्ये सुद्धा आज ठेवलं होतं आणि छान अशी त्याची पूजासुद्धा केली होती. खूप छान वाटत होतं की मिनी मला होळी आहे असंच वाटत होतं हे.
तर अशा ना आजकाल ऑनलाईनसुद्धा विकत मिळतात. म्हणजे हे तुम्ही स्वतः घरीसुद्धा बनवू शकता. एक पणती घ्यायची आणि त्याच्यामध्ये जी आपली पांढरी किंवा कोणतीही तुमच्याकडे जी जुनी मेणबत्ती असेल तिला आपण मेल्ट करून घ्यायचं आणि त्या पणतीमध्ये ते ओतून घ्यायचं. आणि आणि मेणबत्तीमध्ये कसं आपण जे दोरे ठेवतो मग ते आपण ज्वलन करू शकतो त्याचं पणतीमध्ये वगैरे कसं असतं वॅक्स कॅन्डलमध्ये, तसे ते लावून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर जिथे देवपूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ह्या छोट्या छोट्या समिधा मिळून जातील, तर त्या त्याच्यामध्ये खोचून घ्यायच्या मस्त. आणि छोट्या छोट्या गोवऱ्यासुद्धा मिळतात. तर हे रेडीमेड अशी मी पणती घेतलीमुळे ह्याच्यामध्ये गोवऱ्या नव्हत्या. तर देवांना ना आज खूप छान अशी फुलंसुद्धा मला मिळाली होती, पांढऱ्या रंगाची, लाल रंगाची गुलाब, पिवळ्या रंगाच्या शेवंती. तर त्यामुळे असं छान असं कलर कॉम्बिनेशन मी केलं होतं. आज मी होळीच्या दिवशी येल्लो आणि रेड अशी फुलं अर्पण केली होती आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशी पांढऱ्या शेवंती आणि लाल गुलाब असं कॉम्बिनेशन केलं होतं. जेव्हा छान मनासारखी फुलं मिळतात ना तेव्हा आपली देवपूजासुद्धा छान अशी प्रसन्न दिसते. तर त्यामुळे आज मस्त वेण्यासुद्धा मिळाल्या होत्या मला. तर एक मी स्वामींना अर्पण केली होती आणि एक गणपती बाप्पाला अर्पण केली होती. आणि मी पारायणाला ना मंगळवारी सुरुवात केलेली होती, त्यामुळे त्याची समाप्तीसुद्धा आज होती. आज तिसरा दिवस होता. तर त्यानिमित्ताने मी आज देवाला छान नैवेद्यसुद्धा अर्पण केला होता. तर आज शेवटचा दिवस होता पारायणाचा आणि त्यात होळीचासुद्धा सण होता, त्यामुळे देवाला छान असा होळी स्पेशल भोग मी अर्पण केला होता. पुरणपोळी होती, ही पनीर जिलेबी स्पेशल आमच्या इथे मिळते ती होती, गुजिया, चंद्रकला, श्रीखंड, गोड बुंदी असा सगळा होळीचा छान असा गोड गोड पदार्थांचा छान असा थाट होता आणि तोच मी नैवेद्य म्हणून देवांना अर्पण केलेला होता. छान अशी पूजा आटोपल्यानंतर देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर अहोंना मी होलिका दहनासाठी पाठवलं होतं, कारण होळीच्या पूजेसाठी मला जाणं शक्य नव्हतं, कारण की मला दुसऱ्या दिवशीच्या पूजेची थोडीशी तयारी करायची होती. कारण दुसऱ्या दिवशीसुद्धा मला खूप छान अशी बाळकृष्णाची सेवा करायची होती, त्याच्यामुळे रंग मला काढून ठेवायचे होते, त्यांना जे काही वस्त्र मला घालायचे होते ती सगळी मला सजावटीसाठी जे काही गोष्टी लागणार होत्या त्या सगळी तयारी करून मला ठेवायची होती, त्यामुळे मी गेले नव्हते. तर धुलिवंदनासाठी मी ना ह्यावेळी नॅचरल कलर्सच आपण ह्यावर आता वापरतो सगळेजण, तर नॅचरल कलर हे मूर्तीलासुद्धा मी तसेच वापरले होते, कारण मूर्ती मग खराब होऊ शकतात.
पूर्वी ना सण म्हटलं की मला असं वाटायचं की फक्त आनंद, मजा, मस्ती, आपण छान असे नवीन वस्त्र घालायचे असतात, छान नटून थटून देवांची पूजा करायची असते, रांगोळी काढायची असते, घराची सजावट करायची असते, इतकंच माहीत होतं.
पण जेव्हापासून स्वामींची सेवा करायला लागले तेव्हापासून कळायला लागलं की धार्मिक गोष्टी आणि आध्यात्मिक गोष्टी ह्या प्रत्येक सणाशी खूप संलग्न आहेत. तर आपण प्रत्येक सण जो सेलिब्रेट करतो त्याच्यामागे काहीतरी आध्यात्मिक कारण असतं. त्या दिवशी विशेष अशा कितीतरी सेवा असतात. प्रत्येक सण हा आपल्याला एका इष्ट देवतेशी असा संलग्न असतो, त्याच्यामुळे आपण त्या देवाची विशेष पूजा केल्यामुळे त्याची कृपा आपल्यावरती राहते. तर दुसऱ्या दिवशी ना छोटीशी अशी मी सजावट केली होती धुलिवंदनासाठी. सगळे रंग असे छान असे मांडून ठेवले होते. थंडाई अशी एका वाटीमध्ये छान सजवली होती आणि जी माझ्याकडे होलिका दहनाची छोटीशी जी पणती होती ती सुद्धा मी ठेवली होती. म्हणजे असं छोटे छोटेसे सेलिब्रेशन जे आपले असतात ना, घरामध्ये पण छोटंसं असं आपण काहीतरी सजावट केली, एखादा कॉर्नर सजवला की आपल्याला खूप छान वाटतं.
आणि मला आहे ना स्वतःला असं फारशी म्हणजे रंग लावायला मला नाही आवडत, तर त्याच्यामुळे मला भिजायला वगैरे आवडत नाही. पण हो, मला देवांना रंग लावायला आवडतं. तर मी नैसर्गिक रंगच वापरले होते आणि मग मी देवाला लावले होते. कैवल्यालासुद्धा मी रंग लावला होता. तर हे नैसर्गिक रंग मी बाळकृष्णासाठी त्यांना लावण्यासाठी असे सजवून ठेवले होते वाटीमध्ये. तर त्यांचीसुद्धा छान अशी मी सेवा केली होती. त्यांना सर्वप्रथम मी असं रंगांमध्ये व्यवस्थित बसवून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मी हळूहळू त्यांना एक एक रंग लावला. तर तर आता म्हटलं थोडंसं बाळकृष्णासोबतसुद्धा आपण छान रंग त्यांना लावून आपल्या धुलीवंदनाचा सण सेलिब्रेट करूया. तर सर्वप्रथम मी त्यांना दुधाचा असा अभिषेक करून घेतला होता. त्यानंतर खस खसचा जो ज्यूस मिळतो तर तो मी आणून ठेवला होता. तर हा मी जन्माष्टमीच्या वेळीसुद्धा पाच फळांचा जेव्हा अभिषेक करते त्याच्यामध्ये सुद्धा हिरवा रंग वापरण्यासाठी हा खसचा मी रस वापरते. तर तोच हा रस मी आजसुद्धा त्यांना अभिषेकासाठी वापरला होता, कारण मग नॅचरल हिरवा रंग त्यांना लावला जाईल. आणि मी मागच्या वर्षी त्यांना पिचकारीसुद्धा आणली होती, तर त्या छोट्याशा बादली आणि पिचकारीने मी त्यांना मस्त असा पाण्याचा वर्षावसुद्धा त्यांच्यावरती केला होता. खूप मजा येते अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपण बाळकृष्णासोबत खेळतो तेव्हा. आणि त्यांची मूर्तीसुद्धा इवलूशी खूप लहान आहे ही मूर्ती, त्यामुळे त्यांना व्यवस्थित रंग लावतानासुद्धा खूप काळजी घ्यावी लागते, कारण आपल्या जरी बोटाने जरी आपण त्यांना गालाला रंग लावायला गेलो तर डोळ्यात वगैरे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते. आणि बाळकृष्ण म्हणजे आपल्या घरातील लहान बाळच असतं, त्यामुळे त्यांना तसंच त्यांची तशीच आपण काळजीसुद्धा घेतली पाहिजे. जेव्हा आपण पाणी वापरतो होळीसाठी तेव्हा तेव्हासुद्धा ते कोमट पाणी घ्यायचं, अगदी गार असं पाणी नाही घ्यायचं आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये रंग जाणार नाही ह्याचीसुद्धा थोडी काळजी घ्यायची. आणि चुकून आपल्याकडून असं झालं अनवधानाने तर त्यांच्या त्यांची आपण क्षमा मागायची.
तर देव ही फक्त मूर्ती नसून आपल्या घरातील एक लहान सदस्य समजून आपण त्याची सेवा करायची असते, लाड करायचे असतात. त्या बाळकृष्णाची रोजसुद्धा खूप लोकं वेगवेगळ्या पद्धतीने छान अशी सेवा करतात.
वेगळे जे नैसर्गिक रंग आहेत ते लावू शकता तुम्ही. याशिवाय फुलांचे सुद्धा वेगवेगळे बघा रस आपण करू शकतो तयार. गोकर्णाचा निळा रंग आपण तयार करू शकतो, पारिजातकाच्या देठांपासून नारिंगी रंग तयार करू शकतो. तर असे तुम्ही घरातसुद्धा नैसर्गिक रंग तयार करून आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती छान असे अभिषेक करू शकता. आणि अर्थातच ही सगळी जेव्हा तुम्ही सेवा करत असाल तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत मनामध्ये जप करायचा आहे.
तर आजच्या दिवशी मी मस्तपैकी म्हणजे धुलिवंदनाच्या दिवशी छानपैकी थंडाईचा बेत मी ठेवला होता. तर तोच मी आज छान असा पाकळ्यांनी, फुलांच्या पाकळ्यांमध्ये सजवलेला होता. त्यामुळे ना इतकं छान असं ते प्लेटमध्ये सजवून ठेवतानासुद्धा नैवेद्य असं मस्त वाटत होतं पाहतानासुद्धा आपल्याला. तर तुम्ही बघू शकता की मी छान असं सजवून देवाला नैवेद्य ठेवले होते. तर तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित त्यांना रंगांमध्ये असं सजावट करून छान असं त्यांची स्थापना केली होती. त्यांना छान अशी वेगळी बैठक मी मांडून घेतली होती आणि त्यांना जो नवीन ड्रेस आणला होता होळी स्पेशल तो त्यांना घातला होता आणि इतके सुंदर दिसत होते. त्यांचा फेटासुद्धा मी त्यांना आज लावला होता. नेहमीचा त्यांना मोरपीस नव्हतं लावलं, तर खूप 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 सुंदर दिसत होते आज बाळकृष्ण. आपलीच त्यांना नजर लागावी इतके ते सुंदर दिसत होते.
तर आपल्या बाळकृष्णाची सर्वात आवडती सेवा म्हणजे त्यांना आपण पाळण्यामध्ये बसून झोके देणं. तर बाळाला जसं आपण पाळण्यामध्ये बसवतो, झोके देतो, तर तसंच छानपैकी होळीच्या दिवशी आपल्याला फुलांची सजावट करून किंवा आपला जो पाळणा असेल त्याला छान अशी सजावट करून बाळकृष्णाला पाळण्यामध्ये बसवायचं असतं आणि त्याला झोके द्यायचं असतात. आणि अशा पाळण्यामध्ये सजवलेल्या बाळकृष्णाला त्याच्यामध्ये बसवून त्याचं दर्शन घेणं हे सुद्धा होळीच्या दिवशी खूप शुभ मानलं जातं. तर ही सुद्धा एक खूप सुंदर सेवा आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करा. आता रंगपंचमी ही होळीनंतर पाचव्या दिवशी येते, तर तुम्ही ह्या अशा सेवा जर धुलिवंदनाच्या दिवशी केल्या नसतील तर तुम्ही पंचमीच्या दिवशी सुद्धा करू शकता. याशिवाय तुम्ही जर बाळकृष्णाला रंग लावले नसतील तर तुम्ही रंगपंचमीच्या दिवशी ह्या गोष्टी करू शकता. छान त्यांना अभिषेक करा, अत्तर सेवा द्या. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. हरे कृष्णा, राधे राधे.